Good morning. बघा, मी सकाळी सकाळी बनवत आहे शेवईचा उपमा. तर चला, आता रेसिपीला सुरू करू. सगळ्यात आधी गॅस पेटवली आणि आता मला ही शेवया भाजायच्या आहेत. याला मी आता भाजून घेते थोडंसं तेल टाकून. तर बघा, आता थोडं तेल टाकून, जास्त तेल नाही टाकत, थोडंसं, आणि याला मी आता भाजून घेते. तर तुम्ही व्हिडिओला कंटिन्यू करा. त्याला आता मी भाजून घेते. तर बघा, माझी शेवई पण भाजून झालेली आहे. बघा, शेवई पण छान भाजली, अशी नॉर्मलच भाजली आहे, जास्त करपलेली नाही ना काही नाही. बघा, अशी छान मस्तपैकी भाजून घेतली. आता ह्याच कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकते मी मोहरी. तेल पण गरम झालेलं आहे आणि तुम्हाला आवाज येत असेल तर चिमणी चालू आहे. बघा, मोहरी पण तडतडीत करत आहे आणि याच्यात थोडा जिरा.
मी बनवायला लावलं म्हणून बनवते.
आणि बघा, मी साहित्य काय काय घेतलं दाखवते. मिरची आहे, टमाटर आहे, या बाउलमध्ये वाटाणे आहे आणि याच्यामध्ये आलू कांदे मिक्स केलेले आहे. तर सर्वात आधी आपण याच्यामध्ये टाकू जिरा, मोहरी चांगली तडतडली, आता मिरची टाकते. याच्यामध्ये मिरची टाकली. आता मिरची पण झालेली आहे आणि आता याच्यामध्ये आलू आणि कांदे ते पण टाकून घेतलेले आहे. आणि सोबतच टमाटर पण टाकून घेते, म्हणजे सर्व एकसाथ शिजून जाते. आणि हे जे मटर आहे ते नंतर टाकणार आहे, कारण की आपले हे मटर रेडीमेड आहे, कारण की घरगुती मटर म्हणजे, कारण की ऑलरेडी नरम आहे त्याला, तर नंतर टाकते हे मटर. आणि आरतीला मेन गोष्ट म्हणजे <laughs> आरती खूप मागे लागली होती उपमा बनव.
मला आवडतं म्हणून बनवते. 2 वर्षाचा झाले असते, आता मी बनवलं नाही. म्हणून वाटलं की चला आज बनवून टाक, आज संडे पण आहे आणि मला खायला पण भेटते, म्हणून आता मम्मी बनवत आहे.
तर याच्यामध्ये आता थोडी हळद टाकते मी.
आणि हिरोती नाही टाकणार आपण, कारण मिरची बनवत आहे, हिरोती नाही टाकणार.
हिरोती कशाला?
ते चांगलं आहे.
तर मग हळद पण टाकलेली आहे याच्यामध्ये.
जिरा मोहरी टाकली का?
जिरा मोहरी बाप्पा अगोदरच टाकलेली आहे ना. आता काय टाकायचं राहिलेलं? आणि थोडं मीठ, स्वादनुसार मीठ, कारण की आपले कांदे टमाटर पण लवकर मुरून जाईल. आणि स्वादनुसार मीठ पण टाकलेलं आहे. चला, आता याला शिजू द्यायचं. तर बघा, हे मस्त आपलं शिजत आहे. तर याला आता थोडंसं मुरू दे. तर बघा, इकडे आपला मटण पण आलेला आहे आणि याची पण रेसिपी दाखवते. सर्वात आधी हे उपमा करून घेते आणि नंतर मटणची दाखवते. तर बघा, आजी काय
माझी इच्छा होती मटण खायची, म्हणून मी मटण सांगितलं आणि तुझी पण इच्छा होती. होती की नव्हती? होती की नव्हती तुझी इच्छा?
होती.
माझे केस कसे झाले?
तर चला, नंतर हे उपमा करून घेते आणि नंतर मटण. तर बघा, आता हे कांदे मिरची पण शिजलेले आहे आणि याच्यामध्ये आता टाकते मटर. आणि हे मटर पण मस्त धुवून घेतलेले आहे. तर आता याला पण शिजू देते. तर बघा, आपले कांदे मिरची पण शिजलेले आहे आणि याच्यामध्ये टाकते आता पाणी. आपल्या शेवईला जेवढं पाणी शोषून घेणार आहे तेवढं पण टाकते, एवढं पाणी टाकते. लागेल तर मग वरून टाकता येते. तर मला नाही वाटत की एवढ्या शेवईला एवढंच पाणी भरपूर होईल. चला, आता याला उकळू दे. तर बघा, आता आपल्या पाण्याला पण छान मस्तपैकी उकळी आलेली आहे.
बघा कशी वाफ निघत आहे.
आणि आता याच्यामध्ये टाकते मी हे शेवई आणि याला आता मी मिक्स करून घेते. बघू आता हा पाणी किती एवढ्या पाण्यामध्ये होते का. तर मोकळी मोकळी झाली पाहिजे छान मस्त. तर मला वाटतं होऊन जाईल याच्यामध्ये, होऊन जाईल ना एवढ्या पाण्यात. तर बघा अशी, तर बघा आता अशी झालेली आहे आणि थोडी एक वाफ देते मी याला. गॅस कमी केलेली आहे.
आणखी थोडी 5 मिनिट शिजू देऊन.
नाही, शिजू द्यायची नाही, शिजलेलीच आहे. गिलसर नाही झाली, झाली छान थोडी, म्हणजे ही शिजायची आहे ना, तर याला एक थोडीशी वाफ देऊन देते.
थोडीशीच केली का तुम्ही?
हां, झाली, भरपूर झाली.
तर बघा, आता एक वाफ पण दिलेली आहे याला. आणि याच्यामध्ये टाकू आता थोडी कोथिंबीर, जास्त नाही टाका, थोडीशी. तर बघा आता कमी गॅसवर बघा किती छान असते, मस्त मऊ मऊ झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करून देते पहिले. आणि याला आता छान मस्त असं सांबार, कोथिंबीर वगैरे टाकले तर छान मस्त असे मिक्स करते. बघा आता कशी छान अशी मोकळे मोकळे मस्त मऊ मऊ झाली आहे, लुसलुसीत छान मस्त असा शेवईचा उपमा.
गळे नको ठेवू का?
गडे गडे नाही आहे बाळा याच्यामध्ये, मोकळीच आहे ही. हे काय आहे, झाली आता. तर आता आर्चीला टेस्ट करायला देते मी, कारण की आर्चीलाच खूप शेवईचा उपमा पाहिजे होता. तर आता तिला
तुला नाही भेटेल मग, हा? मला पाहिजे तर कोणालाच नाही.
ठीक आहे, मग पूर्ण खाऊन घेशील. तर आता मी तिला टेस्ट करायला देते. तर आता मी टेस्ट करते, आर्ची करेल तेव्हा करेल, पण पहिले मीच करते आधी, करून बघते कशी झालेली आहे तर.
हा, तर म्हणून मी म्हणलो 5000 आपल्या मुखानंतर झालं, तुम्हाला देऊन देऊ. ठीक आहे, बोलून पाहिजे 6-5 मिनिट. गाडी झाली.
मस्त झाली आहे, छान गरम गरम, छान लागत. तर चला, आता शेवईचा उपमा तर छान झालेला आहे मस्त. आणि आता आला मी आता पूर्ण खाऊन घेते, संपवते याला. आणि आता पुढची दुसरी रेसिपी दाखवते. बघा, कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता हे भाजून घेते. तर याच्यामध्ये आहे कांदा, लसूण आणि अद्रक, थोडी कोथिंबीर. आता याला भाजून घेते आणखी. आणि हा खोबरा आहे, आपण याच्यामध्ये टाकलेला आहे. आणखीन याच्यामध्ये शेंगदाणा आणि फुटाणा. याला मस्तपैकी असं लालसर भाजून घेऊ. तर लाल होईपर्यंत याला छान मस्त मी आता भाजून घेते. आणि थोडी खाकस टाकलेली आहे.
तर बघा, इथे मटण होणं चालू आहे.
तर बघा, मस्त दोन चार पाण्याने मटण पण धुतलेलं आहे. आणि इथे आहे मांदा आणि इथे तेल पण ठेवलेलं आहे गरम करायला. आणि आता हा मांदा तळून घेते. तर बघा, माझा मांदा पण तळून झालेला आहे. आणि इथे मस्त हा पेस्ट तयार केलेला होता, तो पण तळून घेत आहे वाटण. आता हा मांदा जो आहे तो मी नंतर टाकेन. ही भाजी अर्धी शिजल्यानंतर जेव्हा आपल्याला पाणी टाकायचं आहे तेव्हा तो मी मांदा टाकेल. तर आता याला मी छान मस्तपैकी तेलामध्येच मुरू देणार.
तर बघा, पाणी पण मस्त उकळत आहे छान आणि इथे भाजी पण आपली मस्त तेलामध्ये मुरलेली आहे. तर आता याच्यामध्ये गॅस बंद करते आणि याच्यामध्ये पाणी टाकते गरम. बघा मस्त. आणि मांदा पण टाकून दिलेला आहे मी ना, ते दाखवलं नाही मांदे टाकताना. बघा, ग्रेव्ही पण मस्त छान गाडी गाडी झालेली आहे आणि याला आता शिजू द्यायचं. पाणी पण सुसू वाजत आहे. आमचा गिजर झाला आहे. गिजर चांगलाच आहे, बोर्ड खराब झालेला आहे म्हणून पाणी मांडलं आहे गॅसवर. आता ते बोर्ड लावायचं आहे. तर आता याला भाजी तर शिजली आहे थोडी, अर्धीपेक्षा जास्त शिजली आहे आणि थोडी शिजायची आहे. तर आता याला शिजू देते.